नंतर तुम्हाला दाखवणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आपण दाट टाकलेले ते उगून आलेले आहे, बघू शकता. तर इथून पुढं काय काय करावं लागणार आहे तुम्हाला दाखवणार आहे सगळं.
तिकडं आहे काकी गवत कापत आहे, दिसत असेल तुम्हाला.
तर आपल्याला गवत वाहायला लागणार आहे तिकडून.
तर बघू शकता पापा गवत आणतात तिकडून. ते गवत लावून आपण बांध घालून घेणार आहे इकडं.
तर आपल्याला इकडं बांध करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आपल्याला अशा प्रकारे बांध करून घ्यायचं आहे. बघू शकता आपले बांध घालून झालेले आहे. घरातलीच माणसं आहे सगळे.
इकडं केलेले आम्ही शेती
आणि तिकडं खाली पण आहे. आता निघालो आहे घरी, आलेलो आहे शेताकड. बघू शकता हे आपण काल इकडं बांध घालून घेतलेले आहे आणि आपण आता तिकडं खाली जाणार आहे. तिकडं आणि पप्पा गेलेले आहे सगळी माणसं. बघूया जाऊन खाली काय करतात ते. बघू शकता मी आलेलो आहे खाली. तर बघू शकता इकडं दाड लावलेले आहे आपण आणि तिकडं खाली पण लावलेले आहे. आणि इथं मामा सालपीठ मारतोय, बघू शकता तुम्ही. आपण वरच्या याच्यात बांध घातल्यात ना, तसेच याच्यात पण घालून घ्यायच्यात. तर तुम्हाला दाखवतो. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला बांध घालून घ्यायचा आहे.
हे बांध केलेले आहे आपण, ते पाणी साठण्यासाठी केलेले आहे. तर याच्यामध्ये आपल्याला भात लावायचा आहे. तर बघू शकता इकडं पण बांध करून घेतलेत आपण.
तर बघू शकता आपण शेताकडे आलेलो आहे परत. तर तिकडं आपलं थोडं खाली काम राहिलेलं आहे तिकडं. तर इकडून तिकडं खाली जाणार आहे आम्ही. तर बघू शकता इकडं आपण शेतं केलेले आणि तिकडं इकडं खाली पण आहे. तर तुम्हाला खाली गेल्यावर दाखवतो ते बांध घालायचं राहिले ते.
तर बघू शकता खालच्या शेताकडे आलोय मी.
तर याला पण या साईडला घेतलेले आहे बांध घालून आणि तिकडं पप्पा आहे, तिकडं आपल्याला बांध घालायच्यात. तर हा बघू शकता इकडं घातलेला आहे आपण आणि आता आपल्याला या साईडला घालायचं आहे. आपल्याला इथून खालपर्यंत बांध घालावं लागणार आहे त्या साईडला तिकडं. तर इकडं घातलेले दिसत असेल तुम्हाला. आम्ही बांध घालायला सुरुवात केलेली आहे. तर अशा प्रकारे आपल्याला बांध घालून घ्यायच्यात. तर बघू शकता आमचे बांध घालून झालेले आहे. तर तिकडं खालीपर्यंत बांध घालून घेतल्यात आम्ही. तर आता भात लावायसाठी वावर तयार आहे आपले.
तर आम्ही वरच्या शेताकडून खाली येणार आहे लावत. तर तुम्हाला वरती जाऊन दाखवतो कुठं लावणार आहे ते. तर बघू शकता वरच्या शेताकडे आलेलो आहे मी. तर पहिले आम्हाला ही दाड उपटून घ्यायची आणि तिकडे वरती भात लावून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दाखवतो भात लावताना उद्या.
तर परत एकदा आलो शेताकडं आपण. तर तिकडं पप्पा ते पुढे गेलेले दाड उपटायला. तर दाखवतो त्यांनी किती उपटले ते. तर बघू शकता इकडं चाललेलं आहे आता. तर इकडं शेती आमची. रिया बागा पुढे गेलेली.
तर हे पुढं आलेले होते, तर त्यांनी एवढी दाड उपटून ठेवलेली आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला दाड उपटायचे, नंतर दाखवतो लावताना. आता आपण दाड उपटून घेतलेले आहे सगळे आणि तिकडं खाली ट्रॅक्टर गाळ करायला आलाय. तर बघू शकता इकडं पप्पा बांध वाटतात आणि हा गाळ झालेला आहे, बघू शकता तुम्ही. सगळं गाळ करून घेतलाय आणि नंतर थोड्या टायमाने तिकडं भात लावणार आहे वरच्या ह्याच्यात. बघू शकता दाड उपटून झालेली आहे आणि तिकडं कडाला सगळी वाहून ठेवलेली आहे, बघू शकता तुम्ही. माणसं सगळे तिकडे गेल्यात जेवायला. तर बघू शकता इकडे गाळ करून झालेला आहे आमचा
आणि ट्रॅक्टर या साईडला गाळ करतोय, बघू शकता.
तर आपल्याला याच्यामध्ये भात लावून घ्यायचं आहे, बघू शकता. तर थोड्या टायमाने याच्यामध्ये भात लावणार आहे, तर दाखवतो तुम्हाला नंतर.
तर तुम्ही बघू शकता आम्ही खत मारणार आहे आता. तर बघू शकता ते गोळी खत आहे, ते कसं दिसत आहे ते. तर या प्रकारचं असतं ते गोळी खत आणि ते आम्हाला आता मारून घ्यायचं आहे वरच्या वावरांमध्ये. तर बाजलीमध्ये काढून घेतलं आहे आणि या साईडला मारायचं आहे ते. आधी मूठ पांगून घेणार आहे आम्ही आणि नंतर भात लावायचं आहे.
आणि इकडं दाड पांगून घेतोय, बघू शकता उपटलेले ते आपण.
तर बघू शकता गोळी खत कशा प्रकारे दिसत आहे ते. तर बघू शकता इकडं मारायला सुरुवात केलेली आहे पप्पांनी. तर अशा प्रकारे ते गोळी खत मारायला लागतंय. तर तुम्ही बघू शकता आमच्या दीदीने भात लावायला सुरुवात केलेली आहे.
बघू शकता भात लावायला सुरुवात केलेली आहे. तर आपल्याला अशा प्रकारे लावून घ्यायचं आहे भात. बघू शकता सगळे माणसं भात लावतात. तर बघू शकता इथून आपलं तिथपर्यंत लावून झालेलं आहे आज आणि तिकडं खाली उद्या लावणार आहे, तर तुम्हाला उद्या दाखवतो. तर तुम्ही बघू शकता आम्ही पूर्ण लावून घेतलेलं आहे आता आणि माणसं जेवायला गेल्या तिकडं सगळे. तर जेवण झाल्यानंतर तिकडं खाली जाणार आहे नदीकडं, तर तिकडं गेल्यावर तुम्हाला दाखवतो. तिकडचं लावायचं आहे आपल्याला शेत. तर तुम्ही बघू शकता आम्ही नदीच्या साईडला आलेलो आहे आणि आपली शेती तिकडे आहे. तर आमचं शेत लावून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता आमचं लावून झालेलं आहे शेत. तुम्हाला दाखवतो वरती जाऊन. बघू शकता दाड उपटून झालेले आहे आमची आणि त्या साईडला लावून घेतलं आहे आम्ही भात. तर परत एकदा आलो शेताकड, तर आपलं तिकडं थोडं काम राहिलेलं आहे, तर ते दाखवणार आहे तुम्हाला. तर तर बाकीची माणसं सगळी गेलेली आहे तिकडं आणि मी राहिलेलो आहे मागं. तर मी चाललेलो आहे आता, बघू शकता तुम्ही. तर तिकडे गेल्यानंतर दाखवतो किती काम झालं ते आपलं. तर बघू शकता इकडचं शेत झालेलं लावून आपलं आणि या साईडला लावायला घेतलंय. तर बघू शकता सगळे माणसं भात लावतात.
तर ही आमची फॅमिली आहे.
तर बघू शकता एवढं लावून झालेलं आहे आमचं आणि तिकडं वाटतं तिकडं लावायचं राहिलंय थोडं आणि या साईडला राहिलं थोडं आणि बाकीची माणसं जेवायला बसल्यात, बघू शकता.
कामाला जाते जनरला.
तर बघू शकता फायनली लावून झालेलं आहे आमचं, खालून वरपर्यंत लावून घेतलंय आणि हे पण झालेलं आहे, बघू शकता खालचं. तर आज फायनली लावून झालेलं आहे आमचं सगळं शेत. तर बघू शकता किती होतं ते इकडं वरून तर इकडं पर्यंत बघू शकता तुम्ही त्या एरियापर्यंत. तर ते आपलं आज फायनली झालेलं लावून सगळं.
तर तुम्हाला दाखवणार पुढचं पुढच्या व्हिडिओमध्ये.